हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. देशासह राज्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 पार पडत असताना निवडणूक आयोगाकडून देशातील नागरिकांना लोकसभेच्या निवडणुकीत जनतेने मतदानाचा हक्क अधिकार बजावावा म्हणून आवाहन करण्यात येत आहे आणि एकीकडे सामान्य जनता मतदानावर बहिष्कार टाकण्याचे बोलत आहेत. ठाणे जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजनेतून अनेक कामे चालू आहेत. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात जलजीवन मिशन अंतर्गत 200च्या आसपास नळपाणी पुरवठा योजना सुरू असून त्या योजनेची देखरेख नाबार्ड आणि NJS या एजन्सीला देण्यात आली आहे. ही कामे ई टेंडरद्वारे ज्या कामगार सोसायट्यांच्या आणि सुशिक्षित बेरोजगार तरुण यांना देण्यात आली असून काही ठिकाणी स्वतः कामगार सोसायट्या धारक आणि सुभेधारक कामे करत आहेत, तरी काही ठिकाणी सब ठेकेदार नेमून काम करून घेतले जात असताना त्यामुळे कामाचा दर्जा हा अतिशय निकृष्ट होत असून कामात अनियमितता तसेच फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचे दिसून येते. शहापूर तालुक्यातील मौजे ग्रुप ग्रामपंचायत नेहरोली अंतर्गत पेढ्याची वाडी, कामतवाडी, सोनार सेत या आदिवासी वाडी वस्तीकरिता नोव्हेंबर 2023ला जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजनेचा कार्यारंभ आदेश ठेकेदार भगवान भोईर यांना मिळाला असून त्यांनी ते काम नेहरोली येथील सब ठेकेदार नेमून करून घेत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. ते काम 1.5 वर्षापासून सुरू आहे. ते काम योग्य पद्धतीने होत नसल्यामुळे ग्रुप ग्रामपंचायत शिरगावचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांनी सब ठेकेदारांना कामासंबंधी अनेक वेळा विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. ठेकेदारांच्या अरेरावीला कंटाळून सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांनी माननीय जिल्हाधिकारी ठाणे, मुख्य कार्यकारी अधिकारी ठाणे, कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा ठाणे, तहसीलदार शहापूर, गटविकास अधिकारी पंचायत समिती, उपअभियंता पाणी पुरवठा शहापूर आणि वनश्री पर्यावरण सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांना दिनांक 10/5/2024 रोजी पत्रव्यवहार केले. वनश्री पर्यावरण सामाजिक संस्थेचे बुधाजी वाडुंदे यांनी गटविकास अधिकारी आणि उपअभियंता पाणीपुरवठा विभाग शहापूर यांना भेट घेऊन शिरगाव ग्रामपंचायत ग्रामस्थांनी लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याबाबत विचारणा करून खुलासा केला. ग्रामस्थांच्या बहिष्काराबाबत आपणच सर्वस्वी जबाबदार असल्याचे सुनावले. लोकसभेच्या निवडणुकीत शिरगाव ग्रामस्थांनी नळ पाणी योजनेच्या प्रश्नासाठी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निवेदनाची तात्काळ दखल घेऊन उपअभियंता आणि पाणीपुरवठा विभाग शहापूर आणि गटविकास अधिकारी यांनी सरपंच, उपसरपंच यांची भेट घेऊन समज काढली आणि नळ पाणी पुरवठा योजनेचे काम वेळेत पूर्ण करू असे शाब्दिक आश्वासन देण्यात आले. भारतीय संविधानाच्या माध्यमातून लोकशाहीचा सन्मान राखला जावा आणि संविधानाच्या माध्यमातून जो मतदानाचा अधिकार मिळाला आहे तो हक्क अधिकार अबाधित राहावा म्हणून सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांनी बहिष्कार मागे घेतला आहे. ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव सरपंच, उपसरपंच आणि पेढ्याची वाडी, कामतवाडी, सोनार सेत येथील ग्रामस्थांनी हर्षकिरण न्यूजच्या माध्यमातून भिवंडी लोकसभा निवडणूक बहिष्कार संबंधी प्रत्यक्ष विचारणा केली असता सांगण्यात आले की जरी मतदानावरील बहिष्कार मागे घेतला असेल तरी देखील आम्ही ग्रामस्थ पुढील 8 ते 10 दिवसात नळ पाणी पुरवठा योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात ठेकेदार आणि संबंधित अधिकारी यांच्या विरोधात उपोषण केले जाईल अशी भूमिका ग्रामस्थांची असल्याचे सांगण्यात आले.
बरं, हे जलजीवन आपल्या ह्या त्या योजनेअंतर्गत योग्य झाले का, कशा
काम बंद करा, पाणी लागलेला नाहीये.
बरं, तुम्ही 10/5/2024ला लोकसभेच्या निवडणुकीवर जे बहिष्कार टाकणार होते, बाबा संबंधित हे काम योग्य पद्धतीने होत नाही किंवा ह्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला म्हणून तुम्ही बहिष्कार टाकणार होते, हा, तर मग त्याचं काय झालं?
त्याच्यावर आम्ही मिटिंग घेतली होती, त्या आम्ही तुमचं काम पूर्ण करून देऊ. ते काही काम पूर्ण त्याही केलं नाही, अद्यापर्यंत काम पडीत आहे.
बरं, याला नेमकं कारण कोण आहे? याला जबाबदार कोण आहेत?
याला जबाबदार आपले कॉन्ट्रॅक्टदार आहेत भरत आणि काय नाव त्याचं? अनिल, अनिल ना भरत याही काम घेतलेलं होतं. त्या कॉन्ट्रॅक्ट त्याही काही काम पूर्ण केलेला नाही आहे. अद्यापर्यंत काम पडलेला तसाच आहे. आता ते आमची हालचाल झाल्यामुळं एक गाडी आणून टाकलेली आहे इथं खडीची, आणि ती खडी आता आम्हाला म्हणजे आश्वासन दिलेलं आहे का तुमचं काम चालू झालं आहे म्हणून आम्हाला फसवणूक केलेली आहे.
फसवणूक केलेले. बरं, याच्या पुढे तुमचं नेमकं मग आता तुम्ही कशा पद्धतीने हे काम योग्य पद्धतीने व्हावं त्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
आता आम्हाला नाही पहिली विहीर मारायची आहे.
बरं, मग तुम्ही आता हे जे काम झालंय ते योग्य झालं नाही असं तुमचं म्हणणं आहे, तर मग ते योग्य होण्यासाठी तुम्ही आता नेमकं याच्या पुढचं तुमचं पाऊल काय असेल?
आमचं पाऊल आता जर कोणी दखल घेत नाही तर आम्हाला उपोषणाला बसणार.
तुम्ही उपोषणाला बसणार आहे?
उपोषणाला बसणार.
असं. बरं, नेमकं मेन मेन ठेकेदार कोणी कोणी अधिकारी कर्मचारी ह्या ठिकाणी आले होते का?
कोणीच आलेलं नाही.
ते आले होते ना, आम्ही इथं मिटिंग घेतली शाळेमध्ये, पण ते उद्या आम्हाला ते
ठेकेदार पहिले आलं, पण जेव्हा आपण अर्ज दिलाय ना तिथून आलेलेच नाही ना.
आणि काम जे आहे ते काम काय ते व्यवस्थित करत नाही, फक्त करतो करतो असं ते म्हणतात. असं एक वर्ष चाललंय, आमचं काम जसं पडून आहे तसाच आहे.
बरं, ह्या ठिकाणी जे काही विहिरीचं बांधकाम केलंय ते कुठे केलेलं आहे, कुठल्या ठिकाणी केलेलं आहे?
कामतवाडी.
कामतवाडी.
कामतवाडीला केलंय. पण त्या ठिकाणी त्या विहिरीला पाणी लागलंय का?
त्या ठिकाणी पाणी म्हणजे ते असं थोडीशी ते खोदली, त्याला पाणीच लागत नाही, बिलकुल पाणी लागत
थोडी नाही म्हणजे 30 फूट खोदली जाई पण पाणी लागलं नाही.
पाणी लागलं नाही?
हा, पाणीच लागला नाही.
बरं, मग ते पाणी लागलं नाही तर मग त्या ठिकाणापासून तर आता ह्या ठिकाणापर्यंत ही जी काही पाईपलाईन आले, ह्या ठिकाणी जे काही पाणी उडवलंय, मग ते कसं पाणी उडवलं मग त्यांनी?
ही सगळी फसवणूक आहे त्यांची.
ही फसवणूक
ही फसवणूक आहे त्यांची.
त्यांची आहे विहीर नेरोलची, ते विहिरीत ते आमची मोटर टाकले.
ती नेरूळमध्ये त्यांची ग्रामपंचायत, त्यांच्या नेरूळच्या ग्रामपंचायतमधली विहीर होती, त्या हौदात तत्पुरतं त्याही पाईप टाकून आणि पाणी आम्हाला चालू करून दाखवलं.
त्याच पाणी आम्हाला इथं दाखवलं आहे.
दाखवलेलं आहे.
हा, आहे. आमची काही म्हणजे आमची विहीर आम्हाला त्याही दुसरी विहीर काढून दिलेली नाहीये.
म्हणजे ते विहिरीचं काम देखील अपूर्ण आहे.
अपूर्ण आहे.
म्हणजे पूर्ण विहीर झाली नाही, बांधकाम केले नाही. मग तुम्हाला काय अपेक्षित, ती विहीर कुठं व्हायला पाहिजे?
आता त्याही नवीन विहिरीचा जागा कुठंतरी शोधावा आणि आम्हाला नळ योजना चालू करावा.
नळ योजना चालू करावी. पण आता ह्या ठिकाणी जे काय आता जो खड्डा खोदलेला आहे तर मग तो ती टाकी तरी पूर्ण ती कधी कधी होईल, त्याच्या संदर्भात तुम्ही काय विचारणा केली का?
तेच.
फक्त आश्वासन देतात का करतो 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 असाच चाललाय त्यांचा.
टँकर टँकर.
बरं मावशी, तुमचं नाव काय आहे? मावशी, नाव बोला ना. बरं, आता तुमच्या गावाला जलजीवन अंतर्गत जे काय नळ पाणी पुरवठ्याची योजना आलेली आहे, संगीता खोडका, आता ही नळ पाणी पुरवठ्याची जी योजना आलेली आहे तर ती अपूर्ण आहे, तर त्यासाठी तुम्ही नेमकं आता काय तुम्ही करणार आहात असं?
आता काय करणार आहेत? आता आम्हाला पाण्याचीच ह्या नाही.
काय?
पांडुरंग धर्माशीत.
पांडुरंग धर्माशीत. बरं, आता हे जलजीवन मिशन अंतर्गत जे काही योजना आलेली आहे आणि ते आता अर्धवट आहे, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचं असं आपलं सर्व ग्रामस्थांचं म्हणणं आहे, तर तुमचं नेमकं मत काय?
आमचं नेमकं म्हणणं असं आहे, जर समजा ह्यो पाणी आम्हाला आला नाही तर आम्ही उपसनेला बसणार आहोत.
उपोषणाला बसणार आहे तुम्ही?
या जर 8 दिवसात ते चालू केला नाही तर आम्ही तिथं उपसनेला बसणार आहेत.
उपोषणाला बसणार.
कोण कोण बसणार?
कोण कोण बसणार आहे?
बायका
सगळी बायका पोरा सहित.
बायका पोरा सहित.
आणि जोपर्यंत हे योजना व्यवस्थित कार्यान्वित होत नाही, चालू होत नाही, तोपर्यंत तुम्ही उपोषण किंवा पलीकडचं काही आंदोलन करणार?
हो, करणार.
बरं, याला जबाबदार कोण आहे? ही योजना वेळेत वेळेत होत नाही, याला जबाबदार कोण आहे?
गप्प बसणारच नाही.
जबाबदारी हेच कॉन्ट्रॅक्टवालं.
कॉन्ट्रॅक्टवाले. कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत?
ठेकेदार, कॉन्ट्रॅक्ट कोण जाई भरत काय रे त्याचं नाव? भरत दांडकर आणि अरुण दांडकर नाही,
अनिल दांडकर.
अनिल दांडकर आणि एक भास्कर भोईर. या आम्हाला एवढे वर्ष समजा आता 1.5 वर्ष झाले, आज करतो उद्या करतो असा करतो तसा करतो असं फसवणूक करून करून एवढा वेळ त्याही घालवला. आणि आता याच्या समजा ह्यो पावसाळ्याचा दिवस आलं, एक गाडी खडी आणून टाकले इथंशी विहिरीजवळ, तर तुम्हाला आता काम 8 दिवसात 2 दिवसात चालू करून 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 असं करून करून त्यांनी आम्हाला फसवून फसवून आता पूर्ण ह्यो पावसाळा समजा चालूच झाला,
तरी देखील योजना काही पूर्ण होत नाही आणि तुम्हाला पाणी मिळत नाही.
पूर्ण होत नाही नाही. आणि आता तर भरत दांडकर आणि अनिल दांडकर या आता तर तो कॉन्ट्रॅक्ट सोडून दिला. आता बोलतात का दुसऱ्या कोणाला तरी द्या तुम्ही.
पैसे त्यांनी एक बिल पूर्ण पैसे काढलं त्यांनी आणि अर्धंगेच काम ते सोडला.
बरं, इथं कोणी अधिकारी वगैरे आले होते का?
इथं अधिकारी कोणीही आलेलं नाही.
बरं, हे जे काम घेतलं, जो काही मेन ठेकेदार कोण आहे?
भास्कर भोईर.
मेन ठेकेदार.
मेन.
हे त्याच्या नावावर सोसायटीवर काम पडलंय का?
हा, एकदा आलेला तो, एकदा आलेला तो काय बोलला, या झालंय ना तर रिपेअरिंग करायचा, मी माझा काम करतो. तरी अजून ते
ग्रामपंचायत शिरगावचे, मी ग्रुप ग्रामपंचायत शिरगावचे सरपंच कांता दिनेश आंबीर.
हां मॅडम, ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव अंतर्गत पेढ्याची वाडी, कामतवाडी, सोनारसेत हां ह्या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत जे नळपाणी पुरवठ्याची योजना कार्यान्वित आहे, त्यासाठी नोव्हेंबर 2023ला कार्यारंभ आदेश देखील देण्यात आला होता. त्या दिवसापासून आतापर्यंत जे काम योग्य पद्धतीने झालं नाही म्हणून ग्रामस्थांनी 10/5/2024ला संबंधित जिल्हा अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि तहसीलदार, पाणी पुरवठ्याचे उपअभियंता यांना जो पत्रव्यवहार केला का सदरच्या लोकसभा निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत. त्यानंतर संबंधित यंत्रणा ही आपल्या गावाला आली आणि आपल्याकडनं काय लिहून घेतलं आहे?
का आम्ही 2 दिवसात काम चालू करून देऊ असं सांगितलं त्यांनी. तेव्हा मग आम्ही मतदानावर बहिष्कार करणार नाही असं पत्र त्यांना पाठवलं. परंतु अजून काही काम चालू झालं नाही. तर 8 दिवसात त्यांनी जर काम नाही चालू केलं तर आम्ही सर्व ग्रामस्थ व मी स्वतः त्यांच्याबरोबर उपोषणाला बसणार.
सदरचं काम हे कोणत्या ठेकेदाराने घेतलेलं आहे?
सदरचं काम हे मेन ठेकेदार भगवान भोईर व दुसरे अनिल दांडकर, भरत दांडकर हे आहेत.
मग ते काम कशा पद्धतीने, खऱ्या अर्थाने ते काम योग्य पद्धतीने होतं आहे का?
त्यांचे म्हणजे काम अजून तरी पूर्ण काही झालं नाही आणि ते काम एकदम याच्यात चांगलं दर्जाचं नाही. ज्या ठिकाणी पाणी नाही ते त्यांनी ज्या ठिकाणी पाणी असेल त्या ठिकाणी पाणी ते काम चालू केलं पाहिजे.
मॅडम नमस्कार, आपलं नाव काय?
माझं नाव रेखा अरुण दांडकर. माझं नाव रेखा अरुण दांडकर. मी ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव शिरगाव या गावची उपसरपंच आहे.
मॅडम, शिरगाव ग्रामपंचायत अंतर्गत 2023ला जलजीवन मिशन अंतर्गत जी नळपाणी पुरवठा योजना आली आणि ते काम चालू झालं, परंतु आजपर्यंत ते काम योग्य पद्धतीने होत नव्हतं नसल्यामुळं आपल्या ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत पेढ्याची वाडी, सोनारसेत, तुमचं कामतवाडी या सर्व ग्रामस्थ आणि आपण सरपंच उपसरपंचांनी लोकसभेच्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत आपण बहिष्काराचा एक इशारा दिला होता आणि त्यानंतर संबंधित अधिकारी, पंचायत समिती शहापूर BDO, उपअभियंता आणि हे सर्व लोक आपल्या ग्रामपंचायतीला भेट दिली आणि त्यांनी आपल्याकडनं काय लिहून घेतलं आणि आपण ते सध्या बहिष्कार थांबवला आहे, त्याचं कारण काय नेमकं?
1.5 वर्षापासून ही योजना चालू होती, पण आम्ही तिथे प्रत्यक्ष भेट देऊन आलो, पण बघितले पाण्याची काही क्षमताच नाही इथे. जर पाणी जर त्या ठिकाणी लागत नसेल तर फायदा काय तिथे करून? मग त्या लोकांनी निर्णय घेतला की आपण असं करायचं, म्हणजे बघू त्यांना थोडी मुदत देऊया. दोन म्हणजे महिना 1.5 वर्ष झालं, अजूनही योजना चालू नाही होते, म्हणजे नक्की कारण काय या गोष्टीचं? त्याच्यासाठी आम्ही प्रत्यक्ष तिथे भेट देऊन आलो, पण बरेच दिवस यांची वाट बघितली, प्रयत्न काय होत नाही. मग सर्वांनी निर्णय घेतला आपण मतदानावर बहिष्कार टाकायचा. पण खूप दिवस झाले यांना असं योजना म्हणजे अजून चालू का होत नाही, हे झालं सिद्ध होत नाही, का होत नाही, कारण काय याच्या मागचं? मग ते आपण त्यांना मुदत दिली, पण तरीसुद्धा ऐकत नव्हते ते. हे का म्हणजे एवढे दिवस झाले कोणीही आले नव्हते, पण जशा प्रकारे हे लेटर त्यांच्यापर्यंत गेले ना, तेव्हा तिथले ते BDO sir म्हणजे कोणी जे आहेत महत्त्वाचे अधिकारी तिथे प्रत्यक्ष येऊन भेट दिली त्यांनी तिथे आणि त्यांनी सांगितलं 2-3 दिवसामध्ये काम करूया. त्यामुळे आमच्या सरपंच मॅडम तिथे जाऊन त्यांना असं वाटलं की खरोखर हे बोलतात, म्हणजे ते काम करणार असेल. तेथील खडी त्यांनी तिथे पेड्याची वाडी इथे नेऊन टाकली. त्यामुळे मॅडमला असं वाटलं हे इथे खरंच काम करणार आहे. मग त्या मॅडमनी त्यांना साईन केली की खरंच बाबा हे काम करणार आहेत असं.
बरं, हे काम कोणत्या ठेकेदाराने घेतलेलं आहे?
हे काम म्हणजेच महत्त्वाचे ठेकेदार म्हणजे भगवान भोईर यांनी आणि त्यांचे उपा आहेत ते अनिल दांडकर आणि भगवान अनिल दांडकर आणि भरत दांडकर.
ते काम करतायत?
हां, हो.
बरं, आता समजा हे काम जर आता तुम्हाला आता असं एक आश्वासन दिलं आहे, परंतु पुन्हा ते योग्य वेळेत जर झालं नाही तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
आम्ही त्यांना 7-8 दिवसाचा कालावधी देतो. त्यांनी जर हे काम नाहीच केलं तर आम्ही सर्व सदस्य, उपसरपंच, सरपंच, ग्रामस्थ सरळ उपोषणाला बसणार आहे. बाकी मग ते काय करायचं तेव्हा आम्ही पुढचं पुढे बघू.
म्हणजे तुम्ही जर हे काम पुन्हा जर त्यांनी वेळेत केलं नाही
केलं नाही तर आम्ही सर्व उपोषणाला बसणार आहे. सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य.
उपोषणाला बसणार. धन्यवाद मॅडम.